मित्रांनो, एक काळ असा होता की राजाचा मुलगाच राजा व्हायचा. गरिबाच्या नशिबी फक्त गुलामगिरी असायची. पण भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी ही परंपरा मुळासकट उखडवून टाकली. बाबासाहेब म्हणाले होते, आता राजा राणीच्या पोटातून जन्माला येणार नाही, तर तो मतपेटीतून जन्माला येईल. तुमच्या हातातील ते निळं बोट ठरवेल की तुमचा राजा कोण असेल. पण आज आपण त्या बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या त्या अनमोल भेटीचा, त्या महत्त्वाच्या अधिकाराचा बाजार मांडला आहे का? विचार करण्याची वेळ आली आहे. ज्या बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी हा मतदानाचा अधिकार दिला, आपण त्याचा बाजार मांडला आहे का? खरंच मित्रांनो, विचार करण्याची वेळ आलेली आहे. आमिषाचा विषारी विळखा, दारू आणि मटणाचे राजकारण. ज्या दारूच्या बाटलीवर तुम्ही तुमचं मत विकताय ना, लक्षात ठेवा, ती दारू नाही तर तुमच्या मुलांच्या भवितव्याचा, भविष्याचा, शिक्षणाचा व त्याच्या भावी पिढीचा नरडीचा घोट घेतल्यासारखा आहे. निवडणुकीच्या काळातील ही फुकटची विषारी दारू उद्या तुमच्या किडनीवर आणि तुमच्या घराच्या सुखावर घाला घालणार आहे. आरोग्याचा धोका. निवडणुकीत वाटली जाणारी दारू अनेकदा बनावट आणि विषारी असते. एका रात्रीच्या नशेत जर तुमचा जीव गेला तर तो उमेदवार तुमच्या सरणावर लाकडं टाकायलाही येणार नाही. घराची राखरांगोळी. उमेदवार येतो, पाजतो आणि निघून जातो, पण तुमच्या घरातील दारूचं व्यसन तुमच्या बायको मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करतं. विचार करा, जो तुम्हाला व्यसनाधीन बनवतोय तो तुमचा विकास काय करणार रे? मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जो तुम्हाला व्यसनाधीन बनवतोय तो तुमचा विकास काय करणार? बघा, विचार करा. पटत असेल तर तुम्ही खरंच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर कळवा तुमचं. पुढं बघा, ५०० रुपयाचा सौदा, बहिणीचा स्वाभिमान आणि भावाचं भविष्य. 500-1000 रुपयाच्या नोटीसाठी तुम्ही मत विकताय, हा तुमचा स्वाभिमानाचा लिलाव आहे. 500 रुपयाला ५ वर्षांनी भागलं तर दिवसाला फक्त 27 पैसे येतात. आपल्या भविष्याची किंमत काय फक्त 27 पैसे आहे?
ही नोट नाही, ही तुमच्या हातातील भिकेची पावती आहे असं समजा. जर तुम्ही ती विकली तर. पैसे घेऊन मतदान करणे म्हणजे आपल्या घराची लक्ष्मी आणि स्वतःचा स्वाभिमान विकण्यासारखे आहे. जो उमेदवार आज तुम्हाला विकत घेतोय तो उद्या महानगरपालिकेत बसून तुमचा खिसा कापल्याशिवाय राहणार नाही किंवा तुम्हाला महानगरपालिकेच्या बाजारात विकल्याशिवाय राहणार नाही. कोणत्या ना कोणत्या विकास कामाच्या नावाखाली हा तुमचा लिलाव तिथं करणारच आणि कुठलीच तुम्हाला लोकशाही किंवा कल्याणकारी उपाययोजना किंवा योजना तुमच्यापर्यंत कधीच राबवू देणार नाही. त्यात तो सतत भ्रष्टाचार करत राहील, कारण त्यांनी तुम्हाला पैसे वाटलेले आहेत, त्यातनं तो त्याचा पैसा काढून घेईल आणि तुम्हाला तसाच मरू देईल. पुढं बघा, योग्य उमेदवार निवडा, त्याचे फायदे आणि तोटे लक्षात घ्या. बघा मित्रांनो, योग्य उमेदवार जर निवडला तर त्याचे फायदे काय आहेत? योग्य उमेदवाराचे फायदे: शुद्ध पिण्याचे पाणी आणि उत्तम ड्रेनेज व्यवस्था, महानगरपालिकेच्या शाळेत दर्जेदार शिक्षण, स्वच्छ आणि सुसज्ज सरकारी दवाखाने, पारदर्शक कारभार आणि भ्रष्टाचाराला लगाम. भ्रष्टाचार होणारच नाही योग्य जर उमेदवार तुम्ही निवडला तर. आणि अयोग्य जर उमेदवार तुम्ही निवडला तर त्याचे बघा काय होतं. चुकीचा भ्रष्ट उमेदवाराचे तोटे, निवडण्याचे तोटे बघा. रस्त्यावर वाहणारं सांडपाणी आणि आजारपण, खाजगी शाळांची भरमसाठ फी आणि लुटालूट, खाजगी हॉस्पिटलचे लाखोचे बिल आणि शेवटी काय, पैसे भरून मृत्यू. प्रत्येक कामासाठी द्यावी लागणारी लाच. तुम्ही कोणतंही काम घेऊन जावा, तुम्हाला लाचच द्यावं लागणार, कारण की तुम्ही 1000-500 रुपये त्याकडून मतदानाच्या अगोदर घेतलेले आहेत. तर तुमच्या कुठल्या ना कुठल्या मार्गाकडून तो वसूल करूनच घेणार, कोणत्याही मार्गाने तो तुमच्याकडून वसूलच करून घेणार. पुढं बघा, प्रेरणादायी आव्हान, डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वप्नातील मतदार. बघा मित्रांनो, बाबासाहेबांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार यासाठी दिला होता की तुम्ही या देशाचे मालक बनावं. या अधिकाराचा वापर करून तुम्ही तुमची गरिबी संपवावी असं त्यांना वाटत होतं. पण जर तुम्ही तुमचं मत विकलं तर तुम्ही पुन्हा एकदा गुलाम व्हायला तयार आहात असं समजा.
मत कोणालाही द्या, पण ते विचार करून द्या. कोणाच्या बापाची पेंड नाही की तो तुमचं मत विकत घेईल. मतदान हे गुप्त आहे, ते पवित्र ठेवा. कोणी कितीही खाऊ घालू दे, पाजू दे किंवा पैसे देऊ दे, त्याच्याकडून ते घ्या, कारण तो तुमचाच पैसा आहे जो त्याने लुटला आहे. पण मतदान करताना फक्त आपल्या मुलांच्या भविष्याचा चेहरा डोळ्यासमोर ठेवा. ज्या दिवशी मतदार विकला जाणं थांबेल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या स्वप्नातील लोकशाही जिवंत होईल. तुमचं मत तुमची इज्जत आहे, ती बाजारात मांडू नका. जागृत व्हा, संघटित व्हा आणि निर्भयपणे मतदान करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एका तरी मतदाराचे डोळे उघडले तर मी जय चौधरी क्रिएटरचा निवेदक प्रवीण चौधरी आपला सदस्य आभारी आहे की तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं. एका जरी मतदाराचे डोळे उघडले माझ्या ह्या विनंतीमुळे, तर मी स्वतःला धन्य समजेल. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला ऐकून घेतलं, मी आपला सदस्य आभारी आहे. मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्यासाठी ही मतदानाची संकल्पना अंमलात आणली. बाबासाहेबांनी महात्मा गांधीसोबत पुणे करार केला. पुणे कराराच्या दरम्यान महात्मा गांधींनी उपोषणाला बसले होते. बाबासाहेबांनी एक स्वतंत्र मतदारसंघ मागितला होता की दलितांसाठी, त्यांच्या विकासासाठी. त्याला आडकाठी घालण्यासाठी गांधीजींनी उपोषण सुरू केलं. त्यानंतर बाबासाहेबांनी निराश होऊन पुणे करारावरती सह्या केल्या होत्या. त्यानंतर बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये ही सुंदर अशी कल्पना आली होती की राजा आता राणीच्या पोटातून जन्माला येणार नाही, तो मतपेटीतून जन्माला येईल. म्हणून तुम्हाला खूप सुंदर असं मतदानाचा अधिकार दिलेला आहे. टाटा, बिर्ला, अंबानी या भारतातील श्रीमंतच्या श्रीमंत कोणीही व्यक्ती असू द्या, राजा महाराजा असू द्या, त्याच्या मताला जी किंमत आहे त्या देशातील भिकाऱ्याच्या मताला किंमत आहे किंवा सर्वसामान्य व्यक्तीच्या मताला किंमत आहे. म्हणून मित्रांनो, बाबासाहेबांनी सर्वांना या मताच्या अधिकाराने एक समान केलेला आहे. म्हणून मत विकू नका. जर तुम्ही मतदान करा. धन्यवाद. जय संविधान, जय भारत, जय जय भीम, नमो बुद्धाय.